Kolhapur महापालिकेच्या प्रारूप मतदार यादीत प्रशासनाकडून प्रचंड घोळ झाला ही वस्तुस्थिती आहे. पण या घोळाबद्दल काँग्रेसकडून सत्ताधारी पक्षांवर होणारे आरोप हास्यास्पद आहेत, अशी प्रतिक्रिया खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. सत्ताधाऱ्यांवर आरोप करण्याशिवाय काँग्रेसकडे आता दुसरं कामच उरलेलं नाही, असा टोलाही खासदार mahadik यांनी लगावला. देशातील कोणत्याही निवडणुकीत काँग्रेसला जनता यश मिळवून देत नाही. अशावेळी काँग्रेसकडून प्रत्येक वेळी वेगळा कांगावा केला जातो. कधी ईव्हीएम घोटाळा तर कधी मतदार यादीतील घोटाळा, याला भाजप जबाबदार असल्याचा आरोप केला जातो. Kolhapur महापालिकेची प्रारूप मतदार यादी गेल्या आठवड्यात प्रसिद्ध झाली, पण त्या मतदार यादीमध्ये प्रशासनाकडून अनेक चुका घडल्यात. त्यामुळे महापालिकेच्या चारही विभागीय कार्यालयात मतदारांकडून तक्रारींचा अक्षरशः पाऊस पडतोय. सर्वच राजकीय पक्षांनी याविरोधात रान उठवलंय. आतापर्यंत 150 तक्रारी महापालिका प्रशासनाला प्राप्त झाल्यात. दुसरीकडे मतदार यादीतील घोळाबद्दल काँग्रेसनं सत्ताधारी पक्षांवर निशाणा साधलाय. महापालिका निवडणुका जिंकण्यासाठी सत्ताधारी पक्षांनी मतदार यादीतील घोळाचं कट कारस्थान रचलंय, असा आरोप काँग्रेसनं केलाय. त्याबद्दल खासदार dhananjay mahadik यांनी आज प्रतिक्रिया दिली. काँग्रेसकडून सत्ताधारी पक्षांवर होणारे आरोप हास्यास्पद आहेत. सत्ताधाऱ्यांवर आरोप करण्याशिवाय काँग्रेसकडे आता काहीच काम उरलेलं नाही, असा टोला खासदार mahadik यांनी लगावला.
हे पहा, काँग्रेसला आता काही काम राहिलेलं नाही आहे. त्यामुळं अशाच पद्धतीचे काहीतरी टीका टिप्पणी करून पदरात काय पडते का? राहुल गांधीजी असू देत किंवा इथं स्थानिकचे नेते असू देत, त्यांना आता निवडणूक कुठली यश मिळेल याची खात्री नसल्यामुळं अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप सध्या सुरू आहेत. मतदार याद्यामध्ये ह्या म्हणजे क्लिअर असल्या पाहिजे ही भूमिका आमचीसुद्धा आहे. त्यामध्ये घोळ असता कामा नये, दुबार मतदार असता कामा नये, मयत मतदार असता कामा नये. तर या सगळ्या बाबी आम्हीसुद्धा जातीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून करणार आहोत. यामध्ये काँग्रेसला आता काम नसल्यामुळे त्यांनी आरोप केले आहेत, त्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे.
प्रशासनाकडून प्रारूप मतदार यादीत अनेक चुका आहेत, त्यामुळे हरकती आणि सूचना नोंदवण्यासाठी मुदतवाढ मिळावी अशी मागणी भाजपच्या वतीनं महापालिका प्रशासनाकडे केली आहे, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. सदोष मतदार याद्यांचं समर्थन करण्याचा प्रश्नच नाही, असंही ते म्हणाले.
मध्ये काही चुका, बऱ्याच चुका आढळून आलेल्या आहेत आणि त्यामुळं आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे की जे मुदत त्यांनी दिलेली होती या सगळ्या पूर्ण करण्याची, ती मुदत आम्ही वाढवून मागणार आहोत आणि या सगळ्या बाबी पूर्ण झाल्या पाहिजेत, दुरुस्त झाल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
मतदार यादीत झालेल्या चुकांमुळे इच्छुक उमेदवारांसह मतदारही नाराज आहेत. आता 15 ते 20 हजार मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान महापालिकेच्या इच्छुकांसमोर आहे. अशावेळी मतदार यादीतील घोळांमुळे आपल्या प्रभागातील मतदारांचा शोध घेण्याचं आणखी एक संकट उमेदवारांसमोर असणार आहे.